तर माझ्यावर गोळ्या झाडल्या तरी माघार घेणार नाही, मला गोळ्या झाडून मारलं तर विचार मारू देऊ नका, महाराष्ट्र बंद ठेवून शांततेत आंदोलन सुरूच ठेवा असं आवाहन जरांगेंनी मराठा समाजाला केलंय. जो मराठ्यांच्या विरोधात जाईल त्याचा राजकीय सुपडा साफ करणारच अशी आक्रमक भूमिका जरांगेंनी घेतली आहे.
नको, नाव घेतलं तुला राजकीय चोपडा साफ झाला म्हणून समजायचं. गाफील राहत नको, ते गप्पा ठोकू नको. कोणता कोणता मंत्री आरक्षणाला विरोध करतो हे बी आम्हाला माहित झाले. नाव घ्यायला लावू नको, नाव घेतलं की तू राजकीय चोपडा साफ झाला म्हणून समजायचं. गाफील राहत नको, ते गप्पा ठोकू नको. मी आमकं केलं की मी आमकं करीत असतो, काही करीत नाही तू. मराठ्यांच्या पुढं कोणी नाही आता. मराठ्यांनी एकदा मनावर घेतलं का आम्ही सातीचे साती राज्य एकत्र येणार आहेत. आम्ही हे आंदोलन राज्यव्यापी देशव्यापी करणार. याने जर गोळ्या घालून मला मारलं तर माझा विचार मरू देऊ नका, अजिबात विचार मरू द्यायचा नाही. आणि मराठ्यांची एकजूट फुट देऊ नका, आंदोलनच बंद होऊ देऊ नका, तरच माझं गेलेलं बलिदान सार्थक होणार आहे. तुम्ही कोणानंही मग हटायचं नाही, शांततेत आंदोलन सुरू ठेवायचं, पण राज्य पूर्ण बंद दिसलं पाहिजे, पूर्ण राज्य बंद.